हर खुशी सुहानी रहे। आप जिंदगी में इतने खुश रहे, आप जिंदगी में इतने आगे बढ़ते रहे कि हर खुशी आपकी दीवानी रहे, हर खुशी आपकी दीवानी रहे।
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू तसेच राहाता तालुक्यातील गोरगरिबांच्या हाकेला अहोरात्र धावून जाणारे भाजपचे ज्येष्ठ नेते राजेंद्रजी पिपाडा यांचा अभिष्टचिंतन सोहळा आगळावेगळ्या पद्धतीनं पार पडलाय. आज भल्या सकाळी राहाताजवळील हॉटेल राधिका येथे वारकरी शिक्षण संस्थेच्या चिमुकल्या विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच मोठ्या संख्येनं आलेल्या मित्रपरिवार आणि कुटुंबियांच्या उपस्थितीत भव्य अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. राहाता तालुक्यात प्रथमच एखाद्या नेत्याचा वाढदिवस वारकरी मुलांसोबत मिसळ पार्टी करत अनोख्या पद्धतीनं साजरा झाल्यानं या वाढदिवसाची मोठी चर्चा तालुक्यात रंगली होती. भल्या सकाळी 8 वाजेपासून वारकरी मुले आणि मित्रपरिवार डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या वाढदिवसानिमित्त गोळा झाला. डॉक्टर पिपाडा यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आलं व त्यांना फेटा बांधण्यात आला. त्यानंतर श्री साईबाबांची आरती करत उपस्थितांनी डॉक्टर पिपाडा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर वारकरी संप्रदायातील बांधवांनी पसायदान म्हणत वातावरण भक्तिमय बनवलं. यावेळी समाजाच्या सर्व स्तरांतील मित्रपरिवारानं मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याने अनेकांनी शाल, पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शाल आणि पुष्पगुच्छांचा अक्षरशः ढीग साचला होता. याप्रसंगी डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या वतीने वाढदिवसानिमित्त वारकरी संप्रदायातील मुलांना 11,000 देणगी देण्यात आली. यानंतर कुटुंबियांसमवेत केक कापण्यात आला. उपस्थितांनी डॉक्टर पिपाडा यांच्या कार्याचा गौरव करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, RPIचे दिलीपराव वाघमारे, प्रगतशील शेतकरी शिवाजीराव अणाप, धडाडीचे कार्यकर्ते पोपटराव वरपे, जैन श्रावक संघाचे अध्यक्ष अनिलजी पिपाडा, मदन लालजी पिपाडा, महावीरजी पिपाडा, राजेशजी भन्साळी, संजयजी पिपाडा, कमलनयन टाकी, विरेश रुणवाल, कमलेश धाडीवाल, निमीचंद लोढा, सुनील धाडीवाल, सुमतीलाल ताठे, अजित शेठ धाडवाल, नरेंद्र पिपाडा, अभय पिपाडा, महेंद्र पिपाडा, प्रफुल्ल पिपाडा, बाबूशेठ राईसोनी उपस्थित होते.
डॉक्टर राजेंद्र भाऊ पिपाडा यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले सर्व राहता तालुक्यातील व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग, सर्व दलित दलित अल्पसंख्याक व इथं जमलेले सर्वच बंधू भगिनींनो, नेता असावा कसा? कुठलाही कोणावर कुठलाही अन्याय अत्याचार असो, रात्री 2 वाजू, 3 वाजू, 24 तास फोन चालू असणारा नेता म्हणजे डॉक्टर राजेंद्र पिपाडा आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. स्वतः पक्षात असतानाही शिर्डी शिर्डी येथील 12 नंबर चारीवर जे अतिक्रमण काढलेलं आहे, ते लोक जवळजवळ 45 ते 50 वर्षापासून तिथे राहतात. त्या लोकांची अक्षरशः उघड्यावर बसलेले आहेत. त्यांची जेवणाची कोणी व्यवस्था करीत नाही, त्यांच्याकडे कोणी ढुकून पाहत नाही. डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी त्यांची 8 दिवसापासून जेवणाची व्यवस्था व त्यांना स्वतः शब्द दिलेला आहे, तुमचा मी पुनर्वसन करीत, तुम्हाला जागा देईल व तुमचं काय प्रश्न असेल, कोणाचे प्रश्न असो, उद्या गावातील दलित अल्पसंख्याकांचे भांडणं असन, शेतीचे प्रश्न असतील, कुठलाही वाद असो, डॉक्टर राजेंद्र पिपाडा हे रात्री 2 वाजू, 4 वाजू, कधी किती टाइम वाजू, 24 तास फोन येणारा व्यक्ती म्हणजे डॉक्टर राजेंद्र पिपाडा आहे आणि लोकांना सहकार्य अहोरात्र सहकार्य करतात. तेव्हा जास्त काही वेळ मी घेत नाही. माझ्या वाघमारे परिवाराच्या वतीने व इथं जमले सर्व वतीने राजूभाऊ पिपाडांना दीर्घ आयुष्य लाभो, जवळजवळ 151 वर्षाचं आयुष्य लाभो असे मी साईचरणी प्रार्थना करतो व माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पिपाडा भाऊंच्या विषयी बोलायचं की एकच व्यक्ती अशी आमच्या जीवनात आढळली, कुठे दिसले काही निकम माझ्याकडे काम आहे का, काही आनंदच आहे का. आता परवा आम्ही इथं 2 फेब्रुवारीला एक कार्यक्रम घेतला, अंध लिपीच्या वाचनाच्या स्पर्धा आणि संक्रांत झाली होती, महिलांसाठी हळदी कुंकू. भाभी त्या कार्यक्रमाला काही कारणाने येऊ शकले नाही, पण स्वतः भाऊंनी ते काही ते भेटवस्तू द्यायच्या ते स्वतः आणून दिल्या. आतापर्यंत असे अनुभव आहे की आपण ज्यांना विनंती करतो ते त्यांचा पीए पाठवतील, त्यांचा कोणी नोकर पाठवतील, पण हा जो काही भाऊंकडे जिव्हाळा आहे, माझं स्वतःचं घर जेव्हा बांधायचं काम इथं सुरू केलं तेव्हा त्यांनी मला नळाचं कनेक्शन उपलब्ध करून दिलं. आणि भाभी प्रथमच जेव्हा अध्यक्ष झाल्या तेव्हा आमची लुई ब्रेल जयंती राहत्यामध्ये प्रथम आम्ही नगरपालिकेच्या हॉलमध्ये केलं. बोलण्यासारखं खूप आहे, उपस्थितांना फार सर्वांनाच बोलायचं आहे. तेव्हा आमचे काही वेळी आमचे जरी त्यांना इलेक्शनमध्ये यश नसेल आलं, इलेक्शन हा चढ उतरच आहे. या देशात बाबासाहेबांसारख्या माणसांनी घटना लिहिलेला आहे, पराभव स्वीकारावा लागला. तर भाऊ यश न येणं, परंतु तुम्ही आमच्या बरोबर सर्वांच्यासाठी आहे, खऱ्या अर्थाने तुम्ही विजयीच आहात असं माझं मत आहे. आपल्याला मला बोलण्याची संधी दिली, आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त.
राहता शहराचं नव्हे तर संपूर्ण राहता तालुका आणि जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व आमचे मित्र राजेभाऊ पिपाडा यांचा आज जन्मदिवस आहे.
त्या जन्मदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना खूप खूप आरोग्यमय आणि आनंदमयी शुभेच्छा देताना राहता प्रेस क्लब आणि माझ्या सर्व परिवाराच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. राजाभाऊ हे एक असं नेतृत्व आहे की फक्त सर्वसामान्यांच्या मदतीला हात देणारं नेतृत्व आहे. कोणताही ठिकाण असो, त्या ठिकाणी राजाभाऊ उपस्थित राहणार. मग तो विरोध करणारा असो नाही तर त्यांच्या बाजूचा असो, याची कुठलीही प्रकारची खंत न ठेवता ते त्याला जवळ करून त्याच्या मदतीला त्याला हात देतात. हे राजाभाऊचं विशेष वैशिष्ट्य आहे. त्यांचं कार्य आपण सर्वजण जाणतोच आहेत, कोणाला सांगायची गरज नाही. राहता शहराच्या नगरपालिकेचा इतिहास असेल, राहता तालुक्याचा पंचायत समितीचा विकास असेल, जिल्हा परिषदेचा विकास असेल, सर्वच कामांमध्ये अग्रेसर असलेले राजाभाऊ आपल्या सर्वांनाच त्यामुळे प्रिय आहेत. त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून आपल्या शहराची नव्हे तर संपूर्ण तालुका आणि जिल्ह्याची कायम सेवा होत राहो हीच त्यांना सदिच्छा देतो. त्यासाठी भगवंतानं, श्री सद्गुरू साईनाथांनी आणि भगवान श्री महावीरांनी त्यांना खूप खूप आयुष्य द्यावं, चांगलं आयुष्य द्यावं, निरोगी आयुष्य द्यावं अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, जय जिनेंद्र. जे खूप अल्प लोक असे आहेत ते माझे पप्पा आणि माझे पप्पाजी. त्यांना ते जमतच नाही. आरामात काम करणं काय असतं बसून, ते करूच शकत नाही, हे मी बघितलं एवढ्या वर्षात. आणि जसे थोरे काका म्हटले की कोणासाठीही पप्पाजी अर्धोरात्रही उठून बसतील, हे मी बघितलं एवढ्या वर्षात. त्यांना चैनच पडत नाही. आणि जसे लोंढे काका म्हटले ना की ह्यांच्या हाताने हे काम होत राहो, मी तुम्हाला सांगते, आता इलेक्शनमध्ये किंवा काही जरी झालं असेल, बऱ्यापैकी सगळ्या लोकांना माहितीये काय झालंय ते, आणि नाही माहिती तर कळेल पण, कारण बहुतेकदा सगळ्या समाजाला हा पॉलिटिकल एन्व्हायरमेंट साथ देत नाही, खूपदा असं होतं. पण काय आहे, ज्यांच्या आतून आहे ना ते काम करण्याचं, ते काही जरी झालं, तुम्ही पद देऊ ना देऊ, तुम्ही आम्हाला बोलवो ना बोलवो, ते राहूच शकत नाही काम केल्याशिवाय, हे आम्हाला वाटतं. एखाद वेळेस ते घरी नाही तेवढं अटेन्शन देणार, पण तुम्हा लोकांची, बाहेरच्या लोकांची काही जरी छोटी जरी अडचण असली तर ते धावून येतील आणि ते पूर्ण होण्याशिवाय ते सोडणारच नाही, ही आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. आणि आम्हाला अख्ख्या पिपाडा परिवाराला गर्व आहे की अशी व्यक्ती आमच्या परिवारात सुद्धा आहे आणि सगळ्यांना मान वाटतो. काही काम असलं तर पप्पाजींकडे पटकन येऊ शकतो आपण आणि ते एकदम कॉन्फिडेंटली ते सॉल्व्ह करतीलच. माझ्या पूर्ण पिपाडा परिवाराला नेहमी माझ्या पप्पाजींसोबत उभं राहण्यासाठी मी धन्यवाद देते. माझे बाबा, भाऊसा, मोठे बाबा नेहमी ते त्यांना साथ देतात, त्यामुळेच ते इथपर्यंत आलेले आहेत. आणि जे काही कामगार वर्ग आहे, जे काही बाप्पांसोबत आहेत, सचिन काका, दादा, सगळ्यांना, दशरथ दादा, मी सगळ्यांना खूप धन्यवाद देते की तुम्ही आहेत म्हणून पप्पा आहेत. आणि एकच व्यक्ती ज्याच्याबद्दल सांगल्याशिवाय हे संपूच शकत नाही, ते म्हणजे माझ्या मम्मीजी. मम्मीजी म्हणजे अशा आहे की ज्या दिसून येणार नाही पण मागून सगळं काम केलंय, पप्पांसोबत खंबीरपणे उभ्या राहिल्यात. मला असं वाटतं की आज मम्मीजी मुळे, म्हणजे या जोडीमुळे हे सक्सेसफुल आहे. आणि मी खूप लकी आहे की मी ह्यांची सून आहे. मला खूप अभिमान आहे की मी ह्यांची सून आहे. पप्पाजींना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
आज आपण सर्वजण या ठिकाणी भाऊंच्या वाढदिवसानिमित्ताने जमलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम थोरे परिवाराच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. तसेच भाऊंचा वाढदिवस आणि भाऊंचं कार्य सांगायचं म्हटलं तर अगदी सरळ सरळ आणि साधा आहे. भाऊंचे कार्य काय आहे आणि भाऊंचे कार्य काय नाही आहे, सर्वप्रथम मला हेच सांगावं असं वाटतं. तर भाऊंचे कार्य असं आहे की भाऊंचं कार्य सर्वसामान्यांना सहकार्य करणं आणि छत्रपती शिवरायांसारखं कार्य आहे त्यांच्याकडं, का जो आपला माणूस जरी असेल तर जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणणं हे त्यांच्या रक्तात आहे आणि नको त्या माणसाला त्यांनी कधीच सहकार्य न करणं हे त्यांच्यात. भाऊंना या वाढदिवसानिमित्त आपण सर्व शुभेच्छा देण्यासाठी आलेत, कारण 1052 मध्ये 2004 साली भाऊंनी स्वतः त्या कर्मचाऱ्यांचे, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे काम होत नव्हते, म्हणून भाऊंनी स्वतः मुंबईला मी जर हे लोकांचे कामं जर झाले नाही तर मी मुंबईला पायी मोर्चा नेईल अशा पद्धतीने सांगितलं होतं. त्यानंतर 598 कर्मचारी त्यांना संस्थांनी ऑर्डर दिल्या, परंतु काही कारणास्तव काही नाही सांगितलं तुम्ही कोर्टात जा, तुमचे काम होत नसतील तर. पण भाऊंनी त्यासाठी पाठपुरावा केला, भाऊ स्वतः त्या पदावर वकील लावला, स्वतः पदावर सर्व काही केलं. पण भाऊंना पुन्हा पुन्हा मी हे सांगेल का भाऊ तुम्ही काम करत राहा, तुमच्या बरोबर मतदार आहे आणि सर्वच गोरगरीब जनतेचा आशीर्वाद भाऊ आपल्या पाठीशी आहे. आणि भाऊ तुम्ही सरळ काम करतात, सरळ कामामुळे ते म्हण आहे का सर्वांना ज्याच्या मनी मोठ्यापणा त्या अंगी, जया मनी मोठेपणा त्या अंगी यातना कठीण. भाऊ तुम्हाला सांगतो, तुमच्या कामाला 100% श्रेय आहे. तुमच्याकडे जरी कोणाचं लक्ष नसलं, पण तुमच्या कार्याचं आणि तुमच्या कार्यावर परमेश्वराचं नक्कीच लक्ष आहे. तेव्हा भाऊ, पुन्हा पुन्हा तुम्हाला या निमित्ताने मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माननीय व्यासपीठ आणि माझ्या सर्व बंधू भगिनींना नमस्कार. आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती श्रीमान डॉक्टर राजेंद्रजी पिपाडा साहेब म्हणजे एक धीरगंभीर, प्रगल्भ, समाजाची जाण असलेला, समाजाशी नाळ जुळलेला असं सक्षम नेतृत्व. राजूभाऊंनी जी जी कामे आजपर्यंत समाजासाठी केलेली आहेत ती आपणा सर्वांना परिचित आहेत आणि त्याचीच पावती म्हणून आज आपण सर्व येथे जमलेले आहोत. राजूभाऊ म्हणजे एक खंबीर, कोणालाही न घाबरता एक निडर धान्या वाहक असं नेतृत्व आहे. खरोखरच राजूभाऊंना मी फडणवीस, आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना आपल्या राहत्याकरांकडनं विनंती करते की अशा या आमच्या खंबीर नेतृत्वाला कुठेतरी अगदी योग्य त्यांच्या नेतृत्वाला शोभेल अशी संधी द्यावी. कारण की आजपर्यंत राजूभाऊंनी जी जी कामे केलेली आहेत ती वाखाणण्याजोगी आहेत. अशा आमच्या लाडक्या नेत्याला परमेश्वर उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या हाताने समाजाची, देशाची अशीच सेवा घडो. अहो, निम्म्या रात्री जरी फोन आला तरी आमचे राजूभाऊ प्रत्येकाच्या मदतीला धावून जातात, कधीही भेदभाव करत नाहीत. असे हे नेतृत्व आपल्या राहत्या परिसराला लाभले हे आपले नशीब आहे. आणि मी सांगू इच्छिते की आमच्या राजूभाऊंच्या हाती असेच सत्कर्म नेहमी घडतील आणि आपणा सर्वांची साथ अशीच त्यांच्या पाठीशी राहील. सजती रहे खुशियों की महफिलें, सजती रहे खुशियों की महफिलें, हर खुशी सुहानी रहे, हर खुशी सुहानी रहे. आप जिंदगी में इतने खुश रहे, आप जिंदगी में इतने आगे बढ़ते रहे कि हर खुशी आपकी दीवानी रहे, हर खुशी आपकी दीवानी रहे. नमस्कार.
त्यांच्याबरोबर आलेले सर्व वारकरी संप्रदायातील आमचे छोटे वारकरी, उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक व सर्व आमच्यावर प्रेम करणारे प्रमुख कार्यकर्ते, अगदी पोपटराव वरपे असतील, आत्ताच बोललेले थोरेजी असतील, सर्वांची नावं घेणं, जैन संघपती अनिल भाऊ पिपाडा असतील, दिलीपराव वाघमारे असतील आणि राहता शहरातील सर्व व्यापारी बंधू आणि भगिनी. हा खरं म्हणजे काल संध्याकाळनंतर आमच्या काही मित्रांनी अत्यंत छोटे खाणी आणि कौटुंबिक हा सोहळा ठेवलेला आहे. बऱ्याच जणांना माहीतही नाही, कल्पना नाही, काही लोक तर नाराज होतील की आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं नाही, परंतु आयोजक मी नसल्यामुळे माझी अडचण आहे. या ठिकाणी या छोट्याशा कार्यक्रमाला विशेषतः जन्मदिनाचा हा सोहळा वारकरी संप्रदायाच्या या छोट्या वारकऱ्यांमध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये होतोय, ही माझ्या दृष्टीने अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. कारण वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने आपली जर काही या देशाची, या महाराष्ट्राची संस्कृती जर टिकवली असेल तर वारकरी संप्रदायाचा फार मोठा सहभाग याच्यामध्ये आहे. आध्यात्मिक क्षेत्र जे आहे त्याचा फार मोठा सहभाग या आपल्या वारकरी संप्रदायाचा आहे. म्हणून या सर्व मंडळींच्या सहवासात आजचा छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे मनस्वी मला या ठिकाणी आनंद झालेला आहे. या कार्यक्रमाला आपले पत्रकार संघाचे अध्यक्ष रामकृष्णजी लोंढे हेही या ठिकाणी आलेले आहेत. आपले उबाठा गटाचे शहराध्यक्ष गणेशजी सोमवंशी आलेले आहेत. बरेच जण आहेत. अनावधानाने मी नावं घेण्याची राहिली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु या निमित्ताने एकच सांगतो की सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना अगदी शेतकऱ्यांचे प्रश्न असतो, गोरगरीब कामगारांचे प्रश्न असते, हे सोडवण्यासाठी गेल्या 30-35 वर्षामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्यांच्यासाठी संघर्ष केला आणि हे करत असताना त्यांचे प्रश्न सोडवता आले याचा मनस्वी त्या ठिकाणी आनंद झाला. आणि कुठलीही सत्ता माझ्याकडे नसताना सुद्धा गेल्या 30-35 वर्षामध्ये सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी प्रेम व्यक्त करतात, दरवेळेस वाढदिवसाला येतात. आता ज्या ठिकाणी अंध अपंग संघटनेचे निकम साहेब हेही गेल्या 20-25 वर्षापासून दर वाढदिवसाला येतात, कृतज्ञता त्या ठिकाणी व्यक्त करतात. असं सर्वसामान्य लोकांचं प्रेम त्या ठिकाणी मला मिळालेलं आहे. हे निश्चितच त्याचे या सर्वांचे ऋण कसे फेडायचे हा प्रश्न माझ्यासमोर आहे. परंतु माझ्या परीने सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी जितका वेळ देता येईल तितका वेळ मी प्रामाणिकपणे पूर्वी देत होतो, यापुढे सुद्धा देत राहील. आणि आपण मी जसं मगाशी सांगितलं की कुठलीही मोठी संस्था माझ्याकडे नसताना या शिर्डी मतदारसंघातील सर्वसामान्य जनता, काही उघडपणे येतात, काही उघडपणे येत नाही, काही गुप्तपणे असतात, पण हे सर्व लोक त्या ठिकाणी बरोबर आहे याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आहे. आणि मी एवढीच या निमित्ताने, जन्मदिनाच्या निमित्ताने ग्वाही देतो की यापूर्वी जसं काम मी गेल्या 1990 पासून या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करतोय. जे पहिलं माझं आंदोलन मी 1991 साली शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी केलं होतं. काळ्या ज्वारीचं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सरकार 110 रुपये क्विंटलने ज्वारी खरेदी करत होतं, परंतु त्यावेळेचे तहसीलदार शेतकऱ्यांना त्रास देत होते. 2-2, 3-3 दिवस त्यांचे टेम्पो त्या ठिकाणी उभे राहत होते. आणि त्यावेळेचे विधान परिषदेचे उपसभापती, भारतीय जनता पक्षाचे नेते कैलासवासी सूर्यभानजी पाटील वहाडणे हे स्वतः माझ्या आंदोलनाच्या वेळेस त्या ठिकाणी आले आणि डोंगरे नावाचे तहसीलदार होते, त्यांना त्यांनी झापलं, कारण ते 20 रुपये पोतं त्या ठिकाणी त्या काळात शेतकऱ्यांकडे मागत होते आणि आम्ही तो प्रश्न त्या ठिकाणी सोडवला. पहिलं आंदोलन त्या ठिकाणी मी 1990-91ला केलं. आपण त्या ठिकाणी पाहिलं असेल, राहता शहरातली पहिली टेलिफोनची अंत्ययात्रा आम्ही काढली होती. 512 DGTL ची यंत्रणा आज जी बसलेली आहे त्या रोमच्या बिल्डिंगमध्ये साकोरीमध्ये, ते आंदोलनही आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. अगदी कमलशेठ टाके असतील, सर्व लोकांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे की टेलिफोनची वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी राहता शहरात मोठी होती आणि ती यंत्रणा आपणच त्या ठिकाणी आपल्या आंदोलनात त्या ठिकाणी बसवलेली आहे. असंख्य प्रश्न असते. आता थोराजींनी सांगितलं की कामगारांचे प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवले. मी तर सांगतो, म्हणजे आमच्या आयोजकांनी आमच्या कामगारांना त्या ठिकाणी निमंत्रणच दिलेलं नाही, ते नाराज त्या ठिकाणी होतील. ते कामगारांचे प्रश्न सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे सोडवले आणि त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते निश्चितपणे फार मोठं माझ्या दृष्टीने आहे. मला जर कोणी सांगितलं की म्हणजे तुम्ही आर्थिकदृष्ट्या किती कमवलं याच्यापेक्षा सर्वसामान्य जनतेचं प्रेम जे मिळवलं, जे सर्वसामान्य जनता आपल्याबद्दल जी भावना व्यक्त करतात ती खऱ्या दृष्टीने आमची प्रॉपर्टी आहे आणि असंच प्रेम आपल्या सर्वांचं यापुढे राहावं. आणि यापुढे सुद्धा या निमित्ताने मी सांगतो की सर्वसामान्य शेतकरी असतील, आमचे तरुण मित्र असतील, बेरोजगार तरुण असतील, कामगार असतील, या सर्वांसाठी सुद्धा त्यांच्या प्रश्नासाठी यापुढे सुद्धा संघर्ष करून एवढीच ग्वाही या निमित्ताने देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून पुन्हा एकदा माझ्यावर त्या ठिकाणी प्रेम व्यक्त केलं, अत्यंत छोट्याशा या कार्यक्रमात आपण सर्वजण आला त्याबद्दल अगदी दशरथजी तुपे त्यांनी सुद्धा या ठिकाणी मेहनत घेतली. दरवेळेस ते सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे ते सुद्धा चळवळीतले कार्यकर्ते आहेत. त्यांना चांगलं वाईट सर्व परिस्थिती त्या ठिकाणी माहीत आहे. आता शहरात सुद्धा सामाजिक कामात त्यांचा पुढाकार असतो. आपण पाहिलं करोनासारख्या परिस्थितीमध्ये लोक त्या ठिकाणी पुढे येत नव्हते, त्यावेळेस आमच्या खांद्याला खांद्या लावून त्या ठिकाणी अगदी शिर्डीला ज्या वेळेस भक्तांचे त्या ठिकाणी कोणी डेड बॉडी उचलायला तयार नसत, त्यावेळेस ते शिर्डीला सुद्धा जाऊन त्यांच्या अंत्यविधीचं दहन करण्याचं काम दशरथजी तुपे त्या ठिकाणी करत होते. तेही आमच्याबरोबर त्या ठिकाणी सामाजिक कामामध्ये पुढाकार घेत असतात. त्यांचे मी विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपण जसं यापूर्वी प्रेम व्यक्त केलं असंच त्या ठिकाणी मला विश्वास आहे की आपण माझ्यावर निश्चितपणे मनापासून जे प्रेम केलं, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा ग्वाही देतो की उरलेलं जे आयुष्य आहे ते सामाजिक कामामध्ये निश्चितपणे सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी यापुढे सुद्धा संघर्ष करू, एवढीच ग्वाही देऊन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.